हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही रेणुकुंटा ते तिरुमला असा आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि हे आहे तिरुमलामध्ये, म्हणजे रेणुकुंठामध्ये तिरुपतीला तिरुमलाला जाताना हे मेन गेट पास आहे, जिथं आपण ज्या बसमध्ये चाललेलो आहोत, आपले लगेज वगैरे, ज्या तुमच्या बॅगा वगैरे आहेत, त्या इथं चेकिंग करतात. अगोदर तुमची चेकिंग होती, त्याच्यानंतरनच ही बस तिरुमलाला सोडल्या जाते. तर आम्ही इथं आता थांबणार आहोत चेकिंग करण्यासाठी. तर तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो खूप छान आणि सुखकर प्रवास झाला आमचा आत्तापर्यंतचा. तर चला, मागच्या वर्षी मी बालाजी दर्शनासाठी आले होते आणि ह्या वर्षी चिवताई आणि ओमला येण्याची खूप इच्छा होती, तर म्हटलं त्यांना घेऊन जाऊया. तर ह्या वर्षी त्यांच्याबरोबर आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. तर आता आम्ही इथं चेकिंग वगैरे करणार आणि पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. तर हा पुढचा प्रवास जो आहे तो 20 ते 25 किलोमीटर अगदी डोंगर भागातून आहे आणि खूप सुंदर असा आहे. तर तुमच्याशी मी हा व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तिरुमलापर्यंत आमचा प्रवास कसा झालेला आहे ते. आणि आम्ही सगळे इथं आता बॅगा वगैरे चेक करूनच आपली बस पुढे सोडल्या जाते. तर खूप सुंदर असं निसर्गाचं रूप बघायला भेटतं. खूप उंच उंच झाडी आणि सगळीकडून डोंगर आणि खूप छान असं डेकोरेशन बघ.
इथं चेकिंग वगैरे होत असते आहे ना गं? हो. काय मागं चला, हमारी बस आ गई है. थांबा, सावकाश सावकाश. चला बाबू, चल. काय काय इथं पण खाली गेली, चप्पल चप्पल. बरं, मला घेऊन ये जरा पुढचा व्हिडिओ. 5 मिनिटं इथं बसा. 5 मिनिटं एवढं फक्त. माझ्या ब्लॉगिंग चॅनलला टाकायचं, बाकी नाही. ते आपण गेटवरती आलेलो आहे. इथं चेकिंग वगैरे होत असतात आपल्या बॅगा. आता आम्ही चाललेलो आहे. इकडे फुलं वगैरे छान लावले आहे ना गं? हा समोर डोंगर आहे, तर या डोंगरावरती आहे बालाजी. तर बघा, आम्ही असं पुढं बसले, आम्ही सगळे गँग मागं बसले. हा, चला. हो. हो.
मस्त वाटतंय, गरम करून सगळं जंगलच आहे. आहे 40 किलोमीटरचं अंतर आहे, तर एक तास सव्वा तास ते लागतो आपल्याला वरती जाण्यासाठी. एक घंटा लागेल ना मला? एक घंटा, आधा घंटा बी नाही. तुम्हाला तिकडे सिटी दाखवते बरं का. नाही दिसत आहे. हा जायचा रस्ता आहे, फक्त माघारी यायचा दुसरा आहे. आता इथून सिटी दिसते. तर काही काही प्राणी आहे ते दाखवले तुम्ही. होय का बाब? होय. बापू हात करा. अरे कुत्रा दिसत असं झालं ना. सिटी दिसते का खाली? सिटी पांढरं पांढरं दिसायचं, सिटी आहे ती. ए नको बाबा. आणि असं वाटतं मी पण जाता येतं वरती बघायला. दरी मोठी बरं का. आपल्याला जायचं त्या डोंगरावर. चला आता मी पाठीमागं बसते, काम पण चालू आहे रस्त्यात. आणि ओम मी बसलेला आहे एका सीटावरती, आम्ही बसनी चाललोय. ओम कसं वाटतंय रे बाळा? गरम होतंय का ओम? कसं काय पाहिलं गेट? पपी दे मम्मीला. हो ग. ओमला म्हटलं थोडस घाट वगैरे आहे. गेल्या गेल्या
आंघोळ.
तुम्ही पण या म्हणा मित्रांनो
आंघोळ करायची.
<laughs> बालाजी दर्शनाला. तर चला लवकर जरासे थोडे व्हिडिओ आपले लेट येतील, पण नक्कीच येतील, रेग्युलर येतील. तर चला थोडासा इथे नेटवर्क इश्यू असल्यामुळे येईल का नाही नाही सांगतोय. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर चला, आमचा प्रवास सुरू झालेला आहे, तो म्हणजे रेणुकुंटा ते तिरुमला. आणि खूप खूप उंच असे डोंगर, खूप उंच झाडी, सगळीकडे हिरवळ आणि कुठून कुठं रस्ता जातोय हे काही समजत नव्हतं. आणि तुम्हाला सांगू का, जितकं मला कॅमेऱ्यात कैद करता येईल तितकं मी कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या डोळ्यांचा जो कॅमेरा असतो तो अगदी खूप दूरपर्यंत, लांबपर्यंत आपल्या डोळ्याने आपल्याला बघता येतं. तर फायनली आता आम्ही वरती आलेलो आहे, वरती पोचलेलो आहे. आता इथून पुढं फायनली तिरुमला आलेला आहे. आणि किती उंच डोंगर, हा 25 किलोमीटरचा पल्ला आम्ही पार करून आता आलेलो आहे. आणि खूप छान वाटत होतं. जे डोळ्यांना भरभरून बघता येतं ते कॅमेऱ्यामध्ये कैद करता येत नाही, एवढं मात्र खरं आहे. जितकं मला तुम्हाला दाखवता येईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप झाडीतनं नागमोडी वळण असं, आणि जे कोणी बालाजीला आलेले आहेत त्यांना तर माहितीच असेल की खूप मोठा उंच डोंगर आहे. कुठून कुठं जातं हे अजिबात बसमध्ये बसल्याच्या नंतर समजत नाही. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही.
आता आम्ही पोहोचलेलो आहे फायनली तिरुपतीमध्ये. आणि ओम झोपले. ओम, रात्री भीती वाटली नाही वाटली? चला, आता मला रूम वगैरे बघायची आहे, है ना? आणि मार्च असल्यामुळे जास्त काही गर्दी नाही आहे बरं का, कमी गर्दी आहे, शांत शांत दिसतंय. लगेच रूम भेटते बहुतेक आम्हाला. इथे बघा, आम्हाला 2:30 वाजलेले आहेत.
लय दमलो.
हा.
लय दमलो.
घाट कस काय होतं मग? घाट भीती होती. चला, सगळे निघाले. चिवताई पाणी पिते. चिवताई, चिवताई, ए पाणी नको पी, उलटी होईल बाळा. चल, ते घाटामुळे. चल बाळा, पोचलोय आता. रूम वगैरे बघा. किती बॉटल कसं काय होतंय जरा कळलं का आता? अवघड असतं. आणि मम्मी नेत नाही, पप्पा नेत नाही, मम्मी नेत नाही, पप्पा नेत नाही.
अरे, हिला पण तसंच झालं.
होय. भूक पण लागली होती, खायला नाही दिलं म्हणायचं भूक लागली. चला, दाजी तिकडे एकटेच नेते. सामान आले.
आता कोणी बाहेर जायचं काम करू नका बरं का हो. बाहेर कोणी जायचं काम करू नका म्हणलं तर छान झोप.
लगेच इकडं द्या ना माझ्याकडे बॅग. ती ओम घेतोय का? उतार आहे.
चला की म्हातारी गँग, चला म्हातारी गँग. का घेतोय की तो, वजन आहे त्याला. देऊ? द्या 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 द्या. शांत दिसतंय काय हो? लय वाजतंय. बापू बुड्ढे हो गए क्या? आ? आकाश लय कंटाळा आलाय. पहिलं आम्ही अगोदर रूम बघणार आहे आणि पटकन आंघोळ करणार आहे. तर चला. तर आता आम्ही चाललोय रूम बघण्यासाठी. बघा इकडे छान असे कपडे वगैरे आहेत. बघा गजरे, गजरा तर लय मनमोहन आहे का? होय हा चल चल. अगं नको चल, तिथं नाही एवढं स्वच्छ. चल आपल्याला रूम बघायची ना ग. बघा इथं गजरे. बालाजीला आलं की नजरेचा मोह होतो. प्रसादाची वाटप चालली आहे, म्हणजे भात वाटप. तर आम्ही पण प्रसाद घेणार आहे. दाजी तर लाईनला थांबलेले आहे. आले आले खाण्यावर तुटून पडायचं आहे का नाही मामा? खाण्यावर तुटून पडायचंय. तिथं ठेवायची का 5 मिनिटं बॅग? थोडाच या म्हणा बाबा, ज्यादा हो गए हो. घे घे, थोडा दो, थोडा थोडासा दो, थोडा दो, थोडा. ए कुठं बसायचं? <laughs> अगं तसली त्यांची काय भाषा असेल. तर प्रसादाचा बसाय इथं, बसा इथं बसा. नाही बस की गडीभर बसायचं.
चाललो आहे आंघोळ करायला.
तर आमचं भोजन हो गया है. अब हम सोने के लिए और नहाने के लिए जाने वाले हैं.
तर आम्ही नाश्ता वगैरे केला, भात खाल्ला, भात खाल्ला, मस्त खाल्ला. मग आम्हाला चोरून चोरून.
दोनदाच खाल्ली.
आणि आता आम्ही चाललोय निवासला. कशासाठी? तर आम्हाला रूम काय भेटलेली नाहीये, त्याच्यामुळं
ते माणूस म्हणजे जनावर रेल्वे स्टेशनला सोडतो.
रूम काय भेटले नाही म्हणून आम्ही निवासला चाललोय. मागच्या वर्षी जिथं थांबलो होतो तिथं थांबणार आहे, लॉकरला बॅगा वगैरे ठेवणार, आंघोळी वगैरे करणार आहे. मागच्या वर्षी आलतो आम्ही तेव्हा ह्याचं काम चाललं होतं ना. आता बघू कसं सुंदर झालंय हे, एकच नंबर झालंय बाबा. आणि आता आम्ही ह्या निवासला, पुढचे जे नारंगी रंग दिसतोय त्या निवासला थांबणार आहे. आणि हे बघ ना कसलं भारी झालंय. बाबा, बस बघा, गाड्या बघून चला ना पटकन. चला, गाड्या येतात तिथे उतारे. आम्ही आता ह्या निवासला चाललो, यात्री सदन. मागच्या वर्षी पण आम्ही इथंच थांबलो होतो, या वर्षी पण आम्ही इथंच थांबलो. आणि हे कसलं भारी झालंय, हे कसलं भारी झालंय ना.
ती क्रेन बी अजून चालू आहे.
म्हणजे घेत होते त्यावेळेस, पण वर्षात किती बांधले बघ की ग.